आंब्याच्या सीझनला आपण पदार्थ बनवत असतो, त्यापैकीच ही आंबा नारळ बर्फी ही आंब्याची बर्फी आज आपण मावा, खवा, मिल्क पावडर, मिल्कमेड हे काहीही न टाकता अशी इतकी ही छान मऊसूत तोंडात टाकताच विरघळणारी मावा बर्फीसारखी तयार होणारी मँगो बर्फी सोप्या पद्धतीने घरगुती साहित्यात कशी तयार करायची ते पाहणार आहोत. नमस्कार, Nanda's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला जराही वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी घरच्या झाडांचे घरी पिकवलेले हे आंबे आहेत. तर इथे बघू शकता आंबे किती छान पिकलेले आहेत आणि त्याला कलरही किती छान आलेला आहे. तर ह्यातीलच मी एक आंबा घेऊन त्याचा रस काढून घेणार आहे. तर आंबा नारळ वडी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते पाहूया. तर इथे मी एक मोठी वाटी भरून ओला नारळ किसून घेतलेला आहे. छोट्या वाटीने म्हणाल तर दोन वाटी भरून होईल इतका घेतलेला आहे. एक वाटी आंब्याचा रस घेतलेला आहे. हा रस मी पाण्याचा एकही थेंब न टाकता बनवलेला आहे. एक वाटी साखर, साखर मात्र आपल्याला गोडीनुसार कमी जास्त करू शकतो, तसंही आंब्याला थोडीफार गोडी तर असतेच. एक वाटी फ्रेश क्रीम घेतलेला आहे. जर फ्रेश क्रीम नसेल तर दुधावरची साय जर घरात असेल तर तेही घेऊ शकतो. आता हे आपण मोठ्या मिक्सरच्या भांड्यात ओल्या नारळाचा किस आणि आंब्याचा गर टाकून मिक्सरला हे फिरवून घ्यायचं. तर पहा, हे मिक्सरला फिरवून घेतलंय. जास्तही फाईन पेस्ट बनवायची नाही, थोडंसं जाडसरच रवाळ असं वाटून घ्यायचं. आता ह्यामध्ये फ्रेश क्रीम आणि साखर टाकून आणखीन एक वेळेस हे मिक्सरला फिरवून घ्यायचं. तर पहा, मस्त ह्याची जाडसर घट्टसर अशी लेअर तयार होते. एकदम मस्त परफेक्ट आंबा नारळ वडीचं बॅटर हे आपलं झालेलं आहे. कढईत एक चमचा तूप टाकून हे मिक्सरला वाटलेलं बॅटर आपण ह्या कढईमध्ये टाकून घ्यायचंय आणि ह्याला हलवत राहायचं आहे. जोपर्यंत ह्याला उकळी येत नाही तोपर्यंत सतत हलवत राहायचं आहे.
कारण आपण जर सारखं हलवत जर नाही राहिलो तर खाली चिटकतं किंवा खाली करपतं. पहा उकळी आलेली आहे. उकळी आली की हे असं उडतं, मग त्याचे हलवताना हाताला चटकेही बसू शकतात किंवा अंगावरही उडू शकतं. त्यासाठी काय करायचंय, गॅस मीडियम ठेवून त्यावर असं झाकण ठेवायचं आणि अधूनमधून हलवत राहायचं आहे. तर इथे पहा हे मिश्रण कोरडं झालेलं आहे. हे मिश्रण आटवता आटवता मला कंप्लीट अर्धा तास लागलेला आहे, कारण बाकीचेही काम करता करता हे काम मी केलेलं आहे. आता ह्यामध्ये साखर टाकल्याने त्याला पाणी सुटतं, तर ते सर्व पाणी आटलेलं आहे, कोरडं बॅटर झालेलं आहे. अजून ह्यातील पूर्णपणे ओलावा संपलेला नाही. दिसायला वरून वाटतं हे बॅटर घट्ट आहे, पण ते अजून घट्ट झालेलं नाही. तर बॅटर इथं घट्ट झालंय हे कसं ओळखायचं ते मी तुम्हाला दाखवते. तर ते पहा, असं चमचा उभा ठेवायचा, तरी ते पहा चमचा आपला उभा राहत नाही, खाली पडतोय. ह्याचा अर्थ बॅटर आपलं घट्ट झालेलं नाही. तर ह्याला आपण आणखीन एक पाच मिनिटं शिजून घेऊया. तर आता पूर्णपणे बॅटर एकदम घट्ट झालेलं आहे, तुम्हाला मी दाखवते. तर आता पहा चमचा उभा केल्याने पहा सहज थांबलेला आहे. म्हणजेच बर्फी बनवण्यासाठी हे बॅटर आता परफेक्ट तयार झालंय. आता आपण गॅस बंद करून ह्या बॅटरला एका ताटात काढून घेऊयात. ताटाला मात्र मी इथं तूप लावून घेतलेलं आहे, जेणेकरून वडी आपली काढताना खाली चिटकू नये म्हणून अगदी सहज निघावी. आता ह्याला ताटामध्ये टाकून पसरवून घ्यायचं. तर पहा दुसरी एक स्टेप मी तुम्हाला दाखवते. बर्फीसाठी बॅटर परफेक्ट झालंय की नाही ते ओळखण्यासाठी असा हातावरती थोडासा गोळा घेऊन गोल करून बघायचा. जर गोळी तयार झाली तर समजायचं की बर्फीचं हे बॅटर आपलं परफेक्ट झालेलं आहे. ह्याला सेट होण्यासाठी एक दोन तास असंच ठेवायचं किंवा तुम्हाला लगेच खायचे असतील तर फ्रीझरला ठेवून तर एक दहा मिनिटात ही वडी सेट होते. तर पहा दोन तास झालेले आहेत, छान हे सेट झालेलं आहे. आता ह्याला आपण हवा तसा शेप देऊ शकतो. चौकोनी आकाराचा शेप देणार आहे. चाकूने कट करून घेऊयात. पिझ्झा रोल कटरनेही कापू शकता, त्यानेही अगदी सहज कापले जातात. तर पहा मस्त वड्या कट करून झालेल्या आहेत.
तुम्हाला मी एक काढूनही दाखवते, अगदी सहज निघतात, अजिबात खाली ताटाला चिटकलेले नाही. एकदम परफेक्ट आपली आंबा नारळ वडी बनवून तयार झालेली आहे. कमी साहित्यात झटपट बनवून तयार होणारी मावा बर्फीसारखी मँगो नारळ बर्फी आपली घरच्या घरी बनवून तयार होते. खायला अतिशय खमंग, तोंडात टाकताच जिभेवर विरघळणारी मँगो नारळ बर्फी तुम्ही एक वेळेस नक्की करून पहा आणि कमेंट करून सांगा. जर माझे व्हिडिओ तुम्हाला असेच आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.